नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, आज आपण कपाशी पिकामध्ये जो पॅराविल्ट येतो याविषयी थोडंसं जाणून घेऊया. मित्रांनो, पॅराविल्ट ही एक फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आहे. हा कोणताही रोग नाही आहे किंवा जमिनीमधून डेव्हलप होणारी कोणतीही बुरशी नाही आहे. तर हा पॅराविल्ट येतो का? तर याचं मेजर कारण आहे की अति जमिनीमध्ये दलदल निर्माण झाली किंवा पावसाचा खूप मोठा खंड पडलेला होता आणि अचानक मोठा पाऊस आला, जमिनीमध्ये लॉगिंग कंडिशन तयार झाली, तर अशा वेळेस पॅराविल्ट मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये दिसून येतो. किंवा समजा ड्रीप इरिगेशन सिस्टीम असेल, पाणी जास्त ड्रीपने दिलं गेलं असेल, जमिनीमध्ये जी मुळी आहे ती मुळी ब्लॉक झाली असेल, एरेशन प्रॉपर तिथं नाही आहे, तर अशा वेळेस तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये पॅराविल्ट दिसतो. किंवा टेम्परेचर व्हेरिएशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालं, म्हणजे दिवसाचं आणि रात्रीचं टेम्परेचर जास्त झालं आणि अशाच कालावधीमध्ये जमिनीमध्ये मॉइश्चर लेवल खूप मोठ्या प्रमाणात असेल, तर अशा 2-3 कारणामुळे पॅराविल्ट खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. पॅराविल्टला आपण मॅनेज करू शकतो. पॅराविल्ट आपण मॅनेज करत असताना पहिले सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या हातामध्ये जी आहे ती म्हणजे पावसाचं जे पाणी आहे ते शेताबाहेर आपल्याला कसं काढता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ड्रेनेज सिस्टीम प्रॉपर पाहिजे तुमच्या जमिनीची. जास्त करून जास्त दलदल, जास्त क्ले कंटेनिंग सॉईल, जास्त पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनीमध्ये, जास्त जाड जमिनीमध्ये, जास्त काळ्या जमिनीमध्ये तुम्हाला पॅराविल्ट दिसून येतो. म्हणून अशा जमिनीमध्ये ड्रेनेज सिस्टीम प्रॉपर राहील किंवा पावसाचं पाणी तुमच्या झाडाजवळच्या मुळीच्या सानिध्यामध्ये साचणार नाही याच्यासाठी तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. ते पाणी बाहेर कसं निघेल याच्यासाठी तुम्हाला तुमच्या पद्धतीने मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या जमिनीमध्ये जर तुम्ही समजा तुमचं कापूस ड्रीप इरिगेशन सिस्टीममध्ये जर असेल किंवा ड्रीपवर लावलेला असेल तर पावसाच्या पाण्यामुळे तुम्ही ड्रीपने पाणी देत नाही, तर ही चूक न करता थोडे एक 10 ते 15 मिनटं तुम्ही ड्रीपने पाणी दिलं तर मुळीच्या सानिध्यामध्ये ड्रीपचं पाणी गेल्यामुळे थोडंसं ऑक्सिजन लेवल मुळीच्या सानिध्यामध्ये वाढण्याची शक्यता असते. जी पावसाच्या पाण्यामुळे जी जमीन थापकलेली असते ती जमीन थोडीशी त्या ड्रीपच्या पाण्यामुळे मोकळी होण्यासाठी मदत होते, म्हणून थोडं ड्रीपने पण पाणी देणं गरजेचं आहे. तिसरं, आता तुमच्याकडे ड्रेंचिंग ही एक बेस्ट मेथड आहे. ड्रेंचिंगद्वारे आपण ह्या रोगाला मॅनेज करू शकतो किंवा आपण रोग म्हणण्यापेक्षा ह्या डिसऑर्डरला आपण मॅनेज करू शकतो. त्याच्यामध्ये आपण एक कॉम्बिनेशन, बेस्ट कॉम्बिनेशन तुम्हाला सांगतो, ते म्हणजे ॲग्रिसर्च कंपनीचं फॉस मॅजिक, ज्याच्यामध्ये थोडा नायट्रोजन, जास्त प्रमाणामध्ये फॉस्फरस आणि थोडा पोटॅश, म्हणजे 5 40 14 अशा NPKच्या संतुलनामध्ये ही ग्रेड आहे फॉस मॅजिक. ती तुम्हाला साधारणतः 4 ते 5 ग्राम प्रति लिटर प्लस त्याच्यामध्ये झिंकाबोर, ज्याच्यामध्ये तुम्हाला झिंक जवळजवळ 3-3.5% मिळतो, त्याच्याबरोबर बोरॉन मिळतो साधारणतः 0.5%, थोडा कॅल्शियम मिळतो आणि एक असा सूक्ष्म तत्व त्याच्यामध्ये आहे जो पॅराविल्टला झाडामध्ये प्रतिकार क्षमता निर्माण करण्यासाठी मदत करतो. तो पण त्याच्यामध्ये आपण ॲड केलेला आहे, तो हिडन आहे. तो झिंकाबोर साधारणतः 3 ml प्रति लिटरच्या हिशोबाने, प्लस त्याच्याबरोबर तुम्हाला प्रोबिऑन जे की 62.5% ॲमिनो ॲसिड आहे, जे तुम्हाला जमिनीमध्ये मुळीच्या वाढीसाठी, एरेशनसाठी, सूक्ष्मजीवांचं अन्न म्हणून काम करण्यासाठी मदत करणार आहे.
आणि त्याच्याबरोबर एक आंतरप्रवाही बुरशीनाशक, जसं की थायोफेनेट मिथाईल असेल किंवा कॉन्टाप असेल, अशा दोन्हींपैकी किंवा अजून कोणतं तरी सिस्टमिक मॉलिक्यूल असेल, अशा दोन्ही तिन्हींपैकी एक सिस्टमिक मॉलिक्यूल प्रमाणानुसार तुम्ही घ्यायचं आहे. प्रति लिटर ह्या हिशोबाने ते प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे आणि हे कॉम्बिनेशन साधारणतः 50 मिली प्रति झाड पडेल अशा हिशोबाने त्याची तुम्हाला ड्रेंचिंग करायची, ज्याला आपण आळवणी म्हणतो. मित्रांनो, प्रतिबंधक जिथं तुम्हाला पॅराविल्ट दिसत नाहीये तिथं सुद्धा तुम्ही ही ड्रेंचिंग देऊ शकतात किंवा आल्यानंतर सुद्धा ही तुम्ही ड्रेंचिंग देऊ शकता. कारण जे फॉस मॅजिक आहे याच्यामधला फॉस्फरस तुमच्या जमिनीमध्ये व्हाईट रूट डेव्हलपमेंटसाठी काम करेल. पोटॅश जो आहे तो पोटॅश झाडामध्ये ॲब्सॉर्ब झाल्यानंतर झाडामध्ये प्रतिकार क्षमता निर्माण करण्यासाठी पोटॅश काम करेल. थोडा नायट्रोजन आहे तो सपोर्टिव्ह तुम्हाला व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी मदत करेल. झिंकाबोरमध्ये मी तुम्हाला जो सांगितलं झिंक, त्याच्याबरोबर बोरॉन आणि एक अजून न्यूट्रियंट आहे जो खूप चांगल्या पद्धतीने पॅराविल्टला झाडाची प्रतिकारशक्ती, ज्याला आपण स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणतो, झाडामध्ये जो अजैविक तणावामुळे हा पॅराविल्ट येतो, ह्या तणावाला मॅनेज करण्यासाठी तुम्हाला हे दोन्ही तिन्ही न्यूट्रिएंट खूप चांगल्या पद्धतीने जे झिंकाबोरमधून मिळतात ते मदत करत असतात. आणि मग त्याच्याबरोबर प्रोबियॉन जे व्हाईट रूट डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतो, एरेशन प्रॉपर झालं तर मुळी चांगली डेव्हलप होईल, मुळी चांगली डेव्हलप झाली तर ॲब्सॉर्प्शन झाडामध्ये अन्नद्रव्याचं प्रॉपर होईल आणि झाडाची प्रतिकार क्षमता वाढेल. त्याच्यामध्ये तिथं प्रोबियॉन आणि त्याच्याबरोबर एक बुरशीनाशक अशी प्रॉपर जर ड्रेंचिंग तुम्ही केली तर पॅराविल्टला आपण प्रतिबंधक म्हणून आणि क्युरेटिव्ह म्हणून, ज्याला आपण उपचारात्मक म्हणून किंवा आल्यानंतर सुद्धा आपण त्याला मॅनेज करू शकतो खूप चांगल्या पद्धतीने. तर असं तुम्ही ड्रेंचिंगद्वारे त्याला मॅनेज करा. बाकी जास्त खर्च करू नका. फवारणीमध्ये खूप जास्त खर्च करून पॅराविल्ट तुमच्या कंट्रोलमध्ये येणार नाही. धन्यवाद.